Hello friends, welcome back. पुन्हा एकदा स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. नारीशक्ती महिला उद्योगिनी पुन्हा एकदा नवीन असं exhibition तुमच्यासाठी घेऊन आले आहेत, दिवाळी स्पेशल असं exhibition. आणि हे चालू आहे वसई येथील दत्तानी मॉलमध्ये आणि हे तीन दिवस असणार आहे, शुक्रवार, शनिवार, रविवार. आणि ह्यांचं खास आकर्षण आहे लकी ड्रॉ. प्रत्येक दिवशी तुम्ही जे काय खरेदी कराल त्याचं तुम्ही कुपन बनवून तुम्ही लकी ड्रॉमध्ये टाकू शकता. आणि शेवटच्या दिवशी रविवारी साडेआठ वाजता रात्री ह्याचं ओपनिंग होणार आहे. लकी ड्रॉमध्ये कोणाचा नंबर येणार आहे ते कळणार आहे. त्याच्यावरती कॉन्टॅक्ट नंबर घेतले गेले आहेत, तर तुम्हाला कॉल करून सांगितलं जाईल तुमचं जर लकी ड्रॉमध्ये नाव लागलं तर. सो नक्की ह्यामध्ये सहभागी व्हा आणि स्पेशल अशी दिवाळीची शॉपिंग करायला विसरू नका. चला तर लवकरात लवकर व्हिजिट करा. आणि जरी तुमच्याकडून हे exhibition मिस झालं तरीसुद्धा मी प्रत्येक स्टॉलचे कॉन्टॅक्ट डिटेल्स स्क्रीनवरती देत आहे. सो तुम्ही तिकडून कॉन्टॅक्ट करू शकता आणि सगळ्या गोष्टी घरपोच मागवू शकता. सो नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
हो, साड्या आहेत.
ड्रेस पण आहेत का की ड्रेस पीस आहेत?
नाही, माझ्याकडे फक्त साड्या आहेत.
ओके.
हँडलूम सारीज आहेत सगळ्या. खणापासून महेश्वरी, मंगलगिरी.
एखाद दुसरी उघडून दाखवता मला?
ही वाली महेश्वरी आहे. Then रंग सुंदर आहे.
छान आहे रंग याचा.
मंगलगिरी पण आहे. मंगलगिरी पन्नास पासून.
सतराशे पन्नास. आणि ह्याची
याची साडेतीन हजार.
साडेतीन हजार.
या प्युअर हँडलूम महेश्वरी.
कलर कॉम्बिनेशन छान वाटतं त्याचं. ही खणाची आहे ना?
या खणाच्या साड्या आहेत.
खणाच्या कशा आहेत?
खणाच्या थाउजंड रुपीजपासून.
थाउजंड पासून आहेत. ओके.
या कल्याणी बॉर्डर म्हणतात, या बाराशे पन्नास.
हा पण कलर कॉम्बिनेशन छान आहे. ओके.
त्यानंतर ह्या सगळ्या सेमी महेश्वरी पण आहेत. त्या पंधराशे पासून
सेमी मनीश्वरी का? त्या कशा आहेत?
त्या पंधराशे पासून स्टार्ट.
पंधरा. ते
हे सहाशे पन्नास.
स्लीवलेस मध्येच आहेत का?
स्लीवलेस पण आहेत आणि विथ स्लीव्जवाले पण आहेत.
प्लेन साडीजवरती हे जा.
हां, छान वाटतं. ह्याची काय रेंज आहे?
सहाशे पन्नास आहे कुठलाही ब्लाऊज आणि प्लेन साडी पण सहाशे.
ओके. चॉकलेट्स आहेत का?
ब्राउनी है, मतलब बाहर चॉकलेट है, अंदर cake.
ब्राउनी आहेत. ओके okay okay wow nice.
तो दिस बाहर भी रख सकते हो आप, फ्रिज में रखने की भी ज़रूरत नहीं है, और मेल्ट नहीं होगा।
ज़रूरत नहीं है. ओके ओके.
और ये सब शुगर फ्री है।
क्या है ये?
ये सब ड्राई फ्रूट्स का है पूरा।
ड्राई फ्रूट्स. हाँ, चिक्की है.
चिक्की नहीं, मतलब वो पूरा ड्राई फ्रूट का पीस रहेगा ऐसे, चिक्की जैसा, पर वो सॉफ्ट रहता है।
ओके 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 हम्म ओके.
तो ये कैसे प्रोटीन बार रहता है ना, सेवन सीड सब मिक्स करके, जो जिम के बाद भी लोग खाते हैं।
हम्म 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 okay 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 right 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 protein bars है.
और ये है ना क्रैनबेरी फ्लेवर है, ये खजूर पाक है, वो खजूर डेट्स का स्वीटनेस लिया है।
ओके.
ये ये ले लिया है, ये थ्री हंड्रेड है, फोर हंड्रेड है और ये थ्री फिफ्टी है।
क्या रेंज है इसका? प्रोटीन बार बोल सकते फिर इसको.
ये प्रोटीन बार है और ये ड्राई फ्रूट पंच है, मतलब ये कैसे खजूर थोड़ा, पर ये पूरा ड्राई फ्रूट है।
हाँ. ओके, हाँ, ड्राई फ्रूट पंच या राइट राइट.
अगर आप देखोगे ना, पूरा ड्राई फ्रूट टेस्ट करना है तो आप कर सकते हो, इधर सैम्पल्स में है।
हाँ, यस, समझ में आया. हम्म फुल ड्राई फ्रूट. हम्म ओके, ड्राई नमकीन ड्राई फ्रूट्स.
और ये नमकीन वाला, ये मसाला वाला ड्राई मसाला वाला ड्राई फ्रूट्स है।
ओके, वाव.
और ये काजू है, जब बिगेस्ट साइज रहता है ना काजू का, वो है।
हम्म काय रेंज आहे याची?
हे टिश्यू सिल्क आहे मॅम, पंधराशेचं आहे.
किती काय? पंधराशे.
आणि हे गडवाल सिल्क आहे. आपला शो स्टॉपर हे आहे आणि साऊथ सिल्कचे सेमी सिल्क, सॉफ्ट सिल्क वगैरे आहे.
ओपन करून दाखवता? ओके.
पोचिमपल्ले आहे, जे नवीन ट्रेंड आहे आता.
येस. त्याची काय रेंज आहे?
दोन हजार आठशे पर्यंत आहे.
दोन हजार आठशे. ओके.
आणि याच्यामध्ये भरपूर पण आहेत आणि हे साऊथचे कलेक्शन्स आहेत, जे करता तुम्हाला असं युनिक डिझाईन्स वगैरे आहे, जे कौचं डिझाईन आहे आणि सनफ्लॉवरचं डिझाईन आहे असं आणि हे असं लोटसचं डिझाईन आहे.
Okay
हे डिझाईन तुम्हाला कुठेही म्हणजे शोधलं तरी भेटणार नाही, कारण प्युअर हँडलूम वगैरे जे पॉवरलूम आहेत ना, ते स्वतः डिझा डिझाईन करून ते आणलेत.
ओके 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 ह्याची रेंज काय आहे?
हे फक्त बाराशेपर्यंत देऊ.
ओके ओके हा, नाईस.
आणि सणसूदला घालायला
स्टार्टिंग काय आहे तुमच्याकडे साडीची रेंज?
हे कॉटनचे आहेत. स्टार्टिंग चारशे पासनं स्टार्ट आहे, तीन हजारच्या आतलेच आहे सर.
चारशेपासून स्टार्ट आहे. ओके ओके एकदम रिझनेबल आहेत.
हां, रिझनेबल रेट आहे. आणि हे बघा,
ही छान आहे साडी.
सेमी सिल्क आहे आणि हे सेल्फमध्ये आहे. एवढं भरून सुद्धा हे फक्त दोन हजार पर्यंत आहे.
ओके, दोन हजाराची आहे. छान आहे पण. ह्याची काय रेंज आहे?
ये ट्वेल्व हंड्रेड.
मटेरियल?
ये थ्री पीस सेट है, ये chinon में है, प्योर शिनॉन का है।
Okay
वो थ्री पीस सेट है, कुर्ती दुपट्टा पैंट। ये भी kurti दुपट्टा पैंट है, इसका एट हंड्रेड प्राइस है।
okay
ये कॉटन के पैंट्स और अ, मतलब कुर्ती और प्लाजो है।
okay okay
ये थ्री पीस सेट है।
हे आंबाड्यात लावतात ते आहे ना?
हो हो
हँडमेड आहे पूर्ण.
छान आहेत नथी.
हाँ,
सगळे हँडमेड आहे.
ओके, तुम्ही स्वतः बनवलाय का?
स्वतः बनवते.
वाव, छान आहे. शाईन छान वाटली. कशा आहेत?
नक्की सगळ्या वेगवेगळ्या प्राईसचे.
ओके, छोट्या मोठ्या आहेत त्याच्या. ह्या छोट्या आहेत त्या कशा आहेत?
छोट्या मोठ्या.
ह्या तीस रुपये आहेत का?
कोणत्या? त्या तीस रुपये.
आणि ही मोठी कशी आहे?
कोणती मी?
Two fifty. Okay. ही कशी आहे? वन फिफ्टी ना. ह्यांचा स्टॉल लास्ट व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला दाखवला होता. ह्यांच्याकडे स्पेशल असे कमळाच्या देठीपासून बनवलेले वेफर्स आहेत. सो नक्की ट्राय करू शकता तुम्ही इकडून. इथे तुम्हाला ह्या फॅशन डिझायनर आहेत शिवानी म्हणून, त्या कोलकात्यावरून आल्या आहेत. त्यांचासुद्धा स्पेशल असा स्टॉल बघायला मिळेल आणि त्यांच्याकडे त्यांनी स्वतःहून बनवलेले प्रोडक्ट तुम्हाला इथे मिळतील. ये क्या रेंज है?
ये है अठारह सौ का टॉप बॉटम.
ओके
ये बारह सौ का है, फ्रॉक ड्रेस पैंट. ये बारह सौ का मैम. खादी कपड़े पे ये पैंट.
ओके, हाँ, कॉटन में ना?
हाँ, प्योर कॉटन, हैंड वर्क है, हैंड डिटेलिंग आप देख सकते.
हम्म वो देखा मैंने, इसलिए मैंने आपको बोला अच्छा लग रहा है वो.
हँडमेड फॅब्रिक ज्वेलरी आहे.
ओके,
मी स्वतः कस्टमाइज करते सगळं, हे मी स्वतः बनवते.
तुम्ही स्वतः करता? ओके,
आणि कस्टमायझेशन पण अवेलेबल आहे. म्हणजे डिझाईन दुसरी आवडते, हां, डिझाईन दुसरी आहे पण कलर हवा आहे तुम्हाला त्यामध्ये, तर तो कलर मिळणार.
तुम्हाला वेगळं काय हवं आहे तर तसं बनवून देता? ओके.
तुमच्याकडे जी डिझाईन आहे आणि ती तुम्हाला बनवून हवी आहे, म्हणजे कोणाकडे इमेज असते की मला हे असं बनवून हवं आहे, तसंही बनवून मिळणार.
हम्म, बनवून देता.
आता भरपूर असे असतात की माझ्याकडे ही भारी साडी आहे, पैठणी आहे आणि मला मग त्याला मॅचिंग हे हवं आहे.
त्याची सेम पाहिजे.
म्हणजे हे माझे ट्रेंडिंग आहे, हे पैठणी खण मंगळसूत्र.
ओके.
म्हणजे पैठणी पण येते आणि ज्या कलरमध्ये मग कोणाची पैठणी असेल त्यांना तो कलरमध्ये कस्टमायझेशन करून मिळतं.
आणि खण पण येतो. हम्म. ओके ओके ओके, छान आहे.
इयरिंग्स पण युनिक आहेत, कारण मी स्वतः डिझाईन केलेत सगळे.
ओके.
म्हणजे असं नाही की कुठून सगळे सारखे ते घेतलेत आणि दिलेत, हे मी स्वतः सगळे बनवते.
छान आहेत. काय रेंजमध्ये आहेत ते?
हे हंड्रेड आहेत, हे वन फिफ्टी आहेत, हे पण हंड्रेड आहे.
ओके. हा सेट आहे का इयरिंग्स आणि ह्याचा?
हा मंगळसूत्र सेट आहे तो, खण मंगळसूत्र.
ओके.
हँडमेड वुडन रांगोळी मॅट्स आहेत आणि आम्ही रेक्झिन यूज करतो.
ओके.
म्हणून युनिक आहे ते, होत नाही. लहान मुलांच्या दृष्टीने खूप चांगलं आहे.
हां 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 ओके. हे पाण्यावरचे दिवे आहेत का?
आणि हे सगळे आम्ही हँडमेड केलेले आहेत. हां, हो, वॉटर सेन्सिटिव्ह द्या.
पाण्यावरचे आहेत ना? कसे आहेत हे?
हो, हे थर्टी रुपीजला एक.
ओके, थर्टी रुपीज एक.
मी केलं तुमच्या व्हिडिओला लाईक.
ह्याचं काय रेंज आहे? हो, तुम्ही मला कमेंट पण केलेली. ह्याचा रेंज काय आहे?
हे two thousand six hundred two thousand six hundred.
Three thousand, two thousand. ह्याची काय?
हा पण two thousand six hundred.
Two thousand, two thousand six hundred. Okay.
सगळे फेस्टिवल पॅटर्न्स आहे.
हो, छान वाटतं.
नॉर्मलमध्ये पण आहेत, कॉटनमध्ये.
कसं आहे हा?
हा one thousand six hundred, pure cotton.
One thousand six hundred. छान आहे. Okay, three पीसमध्ये आहे.
हा थ्री पीस.
छान आहे.
फाय एक्सेल पर्यंत माझ्याकडे अवेलेबल आहेत.
काय अवेलेबल आहे?
फाय एक्सेल पर्यंत.
ओके.
लार्ज साईज पण अवेलेबल.
फाय के सगळ्यात जास्त साईज. टू पीसमध्ये आहे. ओके, छान आहे.
बघायचं आणखी?
फाय हंड्रेड आहे का ह्याची?
हा, हे फाय हंड्रेड.
छान आहेत.
माझ्याकडे बेडशीट कलेक्शन पण आहे, double bed bedsheet, only eight hundred seven hundred rupees.
Okay, double बेडचं आहे का?
हा, double bed, pure cotton.
Okay okay.
आणि यावेळेस लेगिन्स पण आणलेल्या कलेक्शनमध्ये,
कशी आहे leggings?
with zip seven hundred,
okay, झीपवाली आहे का? कशी आहे ही?
with zip seven hundred seven hundred rupees.
हां, Seven hundred. Okay, stretchable आहे.
Stretchable आहे आणि quality.
हां हां. Okay.
Only black and white colour available आहे.
Okay okay.
All sizes available आहे.
Diwali special आहे का?
हो, दिवाळी स्पेशल.
उटणं वगैरे. ओके.
हे सगळे होममेड प्रोडक्ट्स आहेत, मी स्वतःच बनवते.
ओके, स्वतः बनवता तुम्ही?
हे डिटॅनचं सोप आहे. ह्याच्यामध्ये तांदळाचं पीठ, मसुराच्या डाळीचं पीठ, आंबा हळदी आणि ॲलोवेरा टाकलं आहे.
Okay ओके
हे स्क्रब आहे, हल्दी चंदन आहे, कॉफीचं आहे. नंतर हे लोशन बनवतो आता विंटरसाठी स्पेशल.
ओके विंटर लोशन आहे का?
नंतर हे लिप.
ऑइली वगैरे होत नाही का त्यांनी?
नाही नाही, अजिबात नाही.
कसं आहे ते?
हे हंड्रेडचं हंड्रेड ग्रॅम.
हंड्रेडचं हंड्रेड ग्रॅम. हे हंड्रेड ग्रॅमच आहे का?
हो. हे लिप बाम आहे. हा चॉकलेट.
पण ते सगळ्या स्किनला सूट होतं का हे?
ऑल ऑल स्किन्स आहे. हे चॉकलेट लिप बाम आहे.
ओके
हे पण सगळे होममेड आहे.
ओके.
आणि कुठच्याही प्रोडक्टमध्ये केमिकल नाही आहे.
छान स्मेल छान केला, स्मेल छान आला त्याचा.
हां,
ओके. कुठल्या ह्याच्यात केमिकल नाही वापरत का?
केमिकल अजिबात नाही.
स्वतःच आहे तुमचं हे सगळं?
हो हो, माझं स्वतःचं प्रोडक्ट.
ओके. इथे तुम्हाला छान असे ड्रेस मटेरियल, फॅब्रिक्स, साडीज आणि वेगवेगळ्या प्रकारचे हँडप्रिंट्स ड्रेसेससुद्धा मिळणार आहेत. ड्रेस मटेरियल आहेत ही आणि इतकी सुंदर आहे, तुम्ही बघू शकता. आणि ह्यांचं बुटीकसुद्धा आपल्या पापडीला आहे. तिकडून तुम्ही जर तुम्हाला अजून व्हरायटीजमध्ये काही खरेदी करायची असेल तर तुम्ही खरेदी करू शकता. त्यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्ससुद्धा मी स्क्रीनवर देत आहे. ह्यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे दुपट्टासुद्धा मिळतात, खूप सुंदर असतात. चला तर आज आणि उद्या असे दोन दिवस बाकी आहेत, नक्की येऊन खरेदी करा. अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, इन्स्टाला फॉलो करा. व्हिडिओ कशी वाटली ती कमेंट करून सांगा. Thank you so much for watching. Bye bye.